पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या परदेश प्रवासाची पंचवीशी या पुस्तकाचे उद्घाटन दोन ऑगस्ट रोजी करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रामशेठ ठाकूर, माजी खासदार, जयंत पाटील, माजी आमदार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून संदीप चव्हाण, अध्यक्ष, मुंबई मराठी पत्रकार संघ, दिनेश लाड, द्रोणाचार्य पुरस्कार विजेते, माजी आमदार बाळूशेठ पाटील, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, अरुण शेठ भगत, वाय टी देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गेली पंचवीस वर्ष राजकीय, कामगार क्षेत्राबरोबरच मित्र, सहकारी, परिवार, नातेवाईक यांच्यासोबत परदेश प्रवास करण्याचा योग आला. पंचवीस वर्ष परदेश प्रवासातील आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि ते अविस्मरणीय क्षण साठवून ठेवण्यासाठी परदेश प्रवासाची पंचवीशी या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले असल्याचे कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी सांगितले.
याच्यामध्ये हा एक आपण धरूया का रेअर किंवा ऐतिहासिक प्रसंग आहे. अनेक लोक प्रवासाला, जसं जयंत पाटलांनी मग सांगितलं का चीनचा प्रवासी फार पूर्वी आला होता आणि म्हणून जेव्हा आपण पंचवीस वर्षापूर्वी ही प्रवासाला सुरुवात केली तेव्हा आज जशा प्रकारे लोक प्रवास करतात अशी काही परिस्थिती नव्हती. फार फार तर लोकांकडे पगारच तीन चार हजार असायची. परदेश प्रवास आणि विमान प्रवास, जसं गॅस सिलेंडर मिळणं दुरापास्त होता तसा हा प्रवास फार दुरापास्त होता. आणि म्हणून एक जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली हे सर्व सुरू झालं आणि त्याच्या पुढे जाऊन मग पनवेल वाल्यांकडे पैसे आले होते, पण हा विजन नव्हता, तो जयंत पाटलांनी दिला. आणि म्हणून कुठेतरी आपण सुरुवात झाली, पुढे गेलो आणि मग त्याच्यात जात असताना आम्हाला त्यांनी घेऊन जायचे सुरुवातीला, त्यांनी खर्च करायचे. आणि मग याच्यामध्ये कुठेतरी देवाने पैसे दिले तर मला वाटलं आपण आपल्याला त्यांनी नेलं होतं, मग आपण त्या संख्येने लोकांना नेले पाहिजे, लोकांकडे विजन आला पाहिजे आणि जग पाहिलं पाहिजे. नुसते आपली प्रगती होऊन कामा नये, आपल्याला अनेक लोकांना म्हणत जवळजवळ तीन चारशे लोकांना प्रवास करू शकलो पुढच्या टप्प्यात, तर देवाने तेवढा बल दिला. आणि म्हणून निश्चितपणे आनंद आहे का मी नुसता फिरलो पण नातेवाईक फिरले नव्हते, गावाले फिरले नव्हते. माझे पाचवी ते दहावी पर्यंत शिकलेले विद्यार्थी असतील, कॉलेजचे विद्यार्थी मित्र असतील, सर्व माझा हा परिवार जो आहे कामगार क्षेत्रातला, त्या सर्वांचं फिरणं आलं. आणि या निमित्तानं जयंत पाटील जसं कसं आहे का दोन हजार साली आम्ही सगळे एकत्र होतो शेका पक्षामध्ये, रामशेठ खासदार, जयंत पाटील एम एल सी, मी जिल्हा परिषदचा सदस्य. आणि मग त्याच्यात शकलं होत गेली तर दोन हजारचा आमचा ग्रुप पन्नास साठचा होता. दोन हजार चारला आम्ही काँग्रेसमध्ये गेल्यानंतर त्याच्यामध्ये बदल आला. काँग्रेसमध्ये गेल्यानंतर मग मला नवीन ग्रुप करावा लागला, याचा सर्वांचा त्याच्यानंतर मला लीड घ्यावं लागले, पासपोर्ट लोकांचे काढावे लागले. आणि हे करत असताना पुन्हा ते दोन हजार चौदाला पुढे गेले. मग पुन्हा आमचा प्रवास थांबणार का नाही, तर मी आमचा ग्रुप तयार केला. आता असं आहे का जयंत पाटलात अकरा जण घेऊन चालले, नातेवाईक घेऊन चालले, त्यांचा आता ग्रुप थांबलेला आहे, वैयक्तिक प्रवास आहे. रामशेठ पण आता फक्त मुलं आणि नातवंड घेऊन प्रवास करतात. त्यामुळे आता राहिला तो आमचा ग्रुप राहिलाय की आम्ही अनेक आता पण तीन चारशे नवीन पासपोर्ट काढले आणि त्या लोकांना प्रवास घडला. आणि म्हणून यांना एक व्यासपीठावर आणून तुम्ही सुरुवात केला, प्रवास थांबलेला नाही. त्यांनी बॅटन हँडओव्हर केली, ती बॅटन अजून आपण चालवतोय आणि माझे नंतरचे सहकार्य आहेत त्यांनी चालवावं असं मला वाटतं.
जगाचा प्रवास करता करता आप्तेष्टांच्या, मित्रपरिवाराच्या मनात तुम्ही सुखकर्ता बनलात. आज अं, मनात मनापर्यंतचा प्रवास भविष्यात कशा प्रकारचा?
निश्चितपणे या आयुष्यात यायचं आणि खाली हात आहे खाली हात जाणं आहे. मी सांगितलं का आमची सगळ्यांची सुरुवात रामशेठची फार शून्यातून झाले, जयंत पाटलांची शून्य झाले, सायकलवरून आले. पूर्वी बैलगाडीचा प्रवास हा आनंद वाटायचा लहानपणी. ट्रक जर आली विटांची तर त्या ट्रकमध्ये सगळी गावाची मुलं बसून जायची. जीप जर पंचायत समिती एक आली, भगत साहेब आमचे सभापती होती, तर जीप मधून आमचा प्रवास व्हायचा. आज आपण एमिरेट्सच्या फर्स्ट क्लास, हा फर्स्ट क्लास जातो ना, जे जो साखरेचा खाईल त्याला देव देईल बोलतो ना आपण, आपण लोकांना वाटतो तर त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये संधी मिळते. पण जे चांगलं आहे ते बघून पुन्हा आयुष्य नाही, पुनरपी जन्म येणं नाही. त्याच्यामुळे जे चांगलं आहे ते केलं पाहिजे, पाहिलं पाहिजे आणि आपल्या ताटातल्या अर्धी भाकरी लोकांना दिली पाहिजे. हे आपण घेऊन याच्यामध्ये चालतो.
तर अनेक जण फक्त फॅमिली, आई वडील किंवा मुलांना घेऊन प्रवास करतात, मात्र आपण अनेक जणांना परदेशी प्रवास घडवलं तरी पैशाची जुळवाजुळव कशी करतात?
नाही, पैशाची जुळवणी तुम्हाला सांगितलं का ऑल this is miracle आहे. तुम्ही मी एकच शिकलोय का एक रुपया जर तुम्ही दिलात तर दोन रुपये परत येतात. पैशाची जुळवणी म्हणजे त्याच्यात will power पाहिजे. मी त्याला मागचा इलेक्शन पडलो जेव्हा रामशेठ स्टेजवर होते तेव्हा ते मला मदत करणार होते, नाही केले. काँग्रेसवाल्यांमध्ये मी आमदार नाही झालो, फार पैसे गेले, फार मोठा मी कर्जबाजारी झालो. दोन हजार अठराला मी कैलास मानसरोवर केली, देवाने पुन्हा छप्पर फाडके पैसे दिले, नवीन बंगला, जुना बंगला दहा वर्षाचा असताना सुंदर बंगला असताना पाडून नवीन बंगला बनवला. देण्याची हिंमत पाहिजे. आता आमचे सर्व शिक्षक पाठीमागे आले, पन्नास वर्ष पंच्याहत्तर ऐंशीला ज्यांनी शिकवलं त्यांच्याशी संबंध आहेत, आई वडिलांना शेवट संबंध.